तर आता या ठिकाणी मी हा एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये सगळ्यात अगोदर ही अर्धा वाटी दही घेतलेला आहे. जर तुमच्याकडे ताक असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. आणि हे जे दही आहे ते परत तेवढंच अर्धा वाटी पाणी टाकून हे एकदा आपण व्यवस्थितपणे फेटून घेणार आहोत. व्यवस्थितपणे हे मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी हे मी थोडक्यात ताकच करून घेतलेलं आहे, त्यामुळे तुमच्याकडे जर ताक असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये गरा, या ठिकाणी मी 1.5 वाटी गरा घेतलेला आहे आणि यामध्ये 1.5 वाटी गऱ्यामध्ये अर्धा वाटी बेसन, म्हणजे हे दोन्ही मिळून 2 वाटी हे प्रमाण झालेलं आहे. अर्धा वाटी बेसन हे आता व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेणार आहोत. हे व्यवस्थितपणे मिक्स केल्याच्या नंतर आपण यामध्ये आपले जे बाकीचे इन्ग्रेडियंट आहे ते टाकणार आहे. या ठिकाणी तुम्ही मोठ्या रव्याचाही वापर करू शकता, मीडियम जो असतो, एकदम बारीकही गऱ्याचा नाही वापर करायचा, थोडासा जो मोठा असतो तो गरा या ठिकाणी वापरायचा आहे. गरा आणि बेसन हे मिळून 2 वाटी असं प्रमाण झालेलं आहे. अर्धा वाटी बेसन आणि 1.5 वाटी गरा हे व्यवस्थितपणे मिक्स करूयात. आता या ठिकाणी मी हे ह्याच्या आतमध्ये गुठळ्या राहू नयेत किंवा गाठी होऊ नयेत म्हणून मी हाताने या ठिकाणी मी हे मिक्स करणार आहे. पाणी आपण थोडं थोडं करून ॲड करूयात. बेसन यामध्ये आल्यानंतर आणि हे जो गरा आहे याच्या गाठी होऊ शकतात. मग ज्यावेळेस आपण ढोकळा करतो तेव्हा त्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थितपणे अगोदर गाठी फोडून घेणार आहोत आपण. या ठिकाणी आता आपण पाहू शकतो हे अशा प्रकारचं मी मिश्रण केलेलं आहे. यामध्ये गाठी अजिबात ठेवलेल्या नाहीयेत. एक 5 ते 7 मिनिट मी ह्याला व्यवस्थितपणे हलवून घेत होते आणि जर गाठी वाटल्या तर त्या हातानं फोडून घ्यायच्या आहेत लगेचच. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ, हळद आणि या ठिकाणी एक 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण हे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे, हेही आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि सोडा, हा चमचा मोठा आहे, हा मी पाव चमचा वापरलेला आहे सोडा. आता परत एकदा हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करूयात.
या ठिकाणी हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे आता आपण सर्व इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे अशा प्रकारे आता हे मिश्रण झालेलं आहे आपलं. आता हे काय करायचं आहे, एक 7 ते 8 तासांसाठी हे आपण झाकून ठेवणार आहोत. तर हे आता आपण झाकून ठेवूयात. तर या ठिकाणी आपलं जे मिश्रण होतं ते मी काचेच्या बाउलमधून हे जे स्टीलचं पातेलं आहे यामध्ये हे ट्रान्सफर केलेलं आहे आणि हे आता आपण झाकून ठेवणार आहोत. हे ट्रान्सफर करण्याचं कारण हे आहे की काचेचं जे भांडं असतं त्यामध्ये फर्मेंटेशन हे व्यवस्थितपणे होत नाही किंवा फास्ट होत नाही, त्यामुळे या ठिकाणी मी हे स्टीलचं पातेलं वापरलेलं आहे. आता हे आपण एक 7 ते 8 तासांसाठी ठेवून देणार आहोत. आता एक 8 ते 9 तास झालेले आहेत आणि हे आहे आपलं मिश्रण, ते अशा प्रकारे फर्मेंट झालेलं आहे. आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे हलवून पाहूयात. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे कशा प्रकारे याला आतमध्ये आपण थोडक्यात जाळी म्हणू शकतो, अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. हे आपण परत एकदा मिक्स करूया. हे पीठ फुगलेलं आहे. तर आता या ठिकाणी मी एक अशा साईजचं म्हणजे मोठं पातेलं घेतलेलं आहे जे माझ्या घरामध्ये होतं. या ठिकाणी ह्यामध्ये मी एक दीड तांबे पाणी ओतलेलं आहे आणि मोठा गॅस करून हे पाणी तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण जे आपलं मिश्रण आहे ते एका डब्यामध्ये काढून घेऊयात. तर आता या ठिकाणी आपण जे केक तयार करण्यासाठी जे टीन वापरतो त्या टीनचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. आपण याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी हे व्यवस्थितपणे याला आपण सर्व बाजूंनी लावून घेऊयात. या ठिकाणी मी ह्या केक टीनचा उपयोग केलेला आहे. याच्याऐवजी मी आता पातेल्यामध्ये हा ढोकळा जो आहे तो उकडण्यासाठी ठेवणार आहे. त्याऐवजी तुम्ही कुकरचा किंवा कढईचा कशाचाही वापर करू शकता, पण दरवेळेस मी पातेलं वापरते त्यामुळे मी या ठिकाणी पातेलंच वापरलेलं आहे. आणि कुकरच्या डब्यात जर ठेवलं तर तुम्ही कुकरच्या आतमध्ये जे डब्बे कुकरमध्ये जर ठेवलं तर कुकरच्या डब्याचाही वापर करू शकता. या ठिकाणी आता आपण हे आपलं जे आहे मिश्रण ते ओतून घेऊयात. तर अशा प्रकारे हे मिश्रण ओतल्यानंतर हे व्यवस्थितपणे एकदा हलवून घ्यायचं. तर आता अशा प्रकारे हे आपलं रेडी आहे. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या घरामध्ये अशा प्रकारची चाळणी अवेलेबल असते, ते मी या ठिकाणी अशी पालती घालणार आहे खाली. गॅस आता मी मोठा केलेला आहे.
आणि हे जे आपलं मिश्रण आहे ते याच्यावर अशा प्रकारे ठेवायचं. या ठिकाणी हे ठेवल्याच्या नंतर जी वाफ तयार होते त्या वाफेचं नंतर पाण्यात रूपांतर होऊन ते आपल्या ढोकळ्यावर पडू नये, त्यामुळे हे अशा प्रकारची प्लेट मी त्यावर झाकलेली आहे. आणि हे पूर्ण पातेलं आता आपण अशा प्रकारे झाकून घेतलेलं आहे. आणि आता मी फुल गॅस केलेला आहे आणि एक 15 ते 20 मिनिटांनंतर ते उघडून एकदा चेक करणार आहे की तो झालेला आहे की नाही. आता एक 15 ते 20 मिनिटांनंतर आपण हे ओपन करूयात. तर आता एक 15 मिनिट जवळजवळ होत आलेले आहेत. मी मध्ये एकदा फक्त उघडून पाहिला होता, आता आपण आणखीन एकदा हा पाहूयात. तुम्ही पाहू शकता हे आपलं सुरुवातीला जे आपलं बॅटर होतं ते किती प्रमाणात होतं आणि हे आता कशा प्रकारे हे फुगून वरती आलेलं आहे. तर सध्या मी हा चाकू घालणार आहे आणि शक्यतो मध्येच घालायचा, कारण की कसं होतं मधला जो भाग आहे तो शिजण्यासाठी उशीर लागतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या चाकूचं जे टोक आहे त्यावर अजिबात कोणत्याही प्रकारचा कण नाही आहे. याचा अर्थ हे जो आपला ढोकळा आहे तो शिजलेला आहे. आता मी गॅस ऑफ करते. या ठिकाणी आता मी हे पातेल्यातून साईडला काढून ठेवलेलं आहे आणि हे आता थंड झाल्याच्या नंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता या ठिकाणी हा जो आपला ढोकळा आहे तो थंड झालेला आहे आणि याचे आपल्याला ज्या शेपमध्ये हवेत त्या शेपमध्ये याचे पीसेस करून घ्यायचे. तर आता यातनं मी हे जे तुकडे केलेले आहेत त्यातनं एक पीस साईडला काढलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा कशा प्रकारे फुगलाही आहे. तर आता आपण याच्या फोडणीची तयारी करूयात. या ठिकाणी आता आपलं तेल तापलेलं आहे. यामध्ये मोहरी चांगली फुलू द्यायची आहे किंवा तडतडू द्यायची आहे. यानंतर मी आता गॅस ऑफ करत आहे. कढीपत्ता आणि हा लसूण बारीक करून घेतलेला आहे. परत एकदा गॅस पेटवते. मी गॅस यासाठी बंद केलता कारण की तेल आपलं चांगलं तापलेलं होतं आणि जी मोहरी आहे ती करपू नये यामुळे. आणि आता हे जे लसूण आहे तोही आपल्याला चांगल्या प्रकारे लाल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे आपला लसूण व्यवस्थितपणे झालेला आहे, आपली फोडणी झालेली आहे आणि ती आपण ढोकळ्यावर टाकून घेतलेली आहे. आणि आता यावरनं खिसलेलं सुक्कं खोबरं.
अशा प्रकारे आपला मस्त असा ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. तर हा ढोकळा घरी नक्की करून पहा, केल्यानंतर कसा झाला हेही सांगा. त्याचप्रमाणे तुम्ही ढोकळा